बघा, वीस टक्के नफा घेऊन एक वस्तू साठ रुपयांना विकली जाते. जर ती वस्तू सत्तर रुपयास विकली तर होणारा शेकडा नफा किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. जे प्रश्न नाही सापडत लेकरांनो अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर आहो माऊलीच्या कृपेनं. हा प्रश्न सोडायचा कसा? प्रश्नामध्ये वस्तू जर सत्तर रुपयाला विकली तर होणारा शेकडा नफा किती असा मुख्य प्रश्न विचारला. प्रारंभी इथं वीस टक्के नफा घेऊन वस्तू साठ रुपयांना विकली जाते हे वाक्य आम्हाला त्या वस्तूची खरेदी किंमत किती याचा मेळ लावून देणार आहे. ते कसं काय, एक सूत्र आम्ही बालपणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना अभ्यासलं, जसं की विक्री किंमत विक्री किंमत गुणीला शंभर भागीला व्यवहारामध्ये शेकडा नफा झाला म्हणून छेदस्थानी शंभर अधिक शेकडा नफा हे ते सूत्र आहे. या सूत्राचा लेकरांनो अवलंब करा. वीस टक्के नफा घेऊन वस्तू साठ रुपयांना विकली जाते म्हणून साठ सोबत गुणीला शंभर भागीला शंभर अधिक किती नफा घेऊन वीस टक्के म्हणून इथं वीस मांडा. आता करायचं काय, साठ गुणीला शंभर अंशातले हे पद असेच छेदस्थानी बेरीज करायची सर. तर साठ गुणीला दोन म्हणजे एकशे वीस आणि दोन गुणीला पन्नास म्हणजे शंभर. हे जे पन्नास उत्तर प्राप्त झालं ही त्या वस्तूची लेकरांनो खरेदी किंमत. गोष्टी लक्षात घ्या. या एखाद्या वेळेस काय होते, गणित करताना अनवधान होते, प्रसंग अवधान ठेवा म्हणजे अनवधानाचा प्रश्न उरत नाही. त्यासाठी थोडं मेडिटेशन, देवाचं नामस्मरण म्हणा किंवा स्वभाव असा बनवा की स्वराज्य प्राप्त व्हावं, लक्षात घ्या. मग आता हे पन्नास रुपये खरेदी किंमत आहे सर. आपल्याला काय विचारलं, आता ती वस्तू सत्तर रुपयाने विकली तर होणारा शेकडा नफा किती? इथं सत्तर रुपयाने विकली, खरेदी किंमत पन्नास सापडली, याचा अर्थ ही विक्री आहे दुसऱ्या प्रकरणातील, ही वस्तूची खरेदी आहे आणि विक्री वजा खरेदी म्हणजे नफा सापडतो. मग हा सत्तर वजा पन्नास अर्थात वीस रुपये सापडलेला काय आहे दुसऱ्या व्यवहारातील नफा. आम्हाला शेकडा नफा विचारला. शेकडा नफा काढण्याचं एक सूत्र पाठ करा. हे बारीक चिरीक सूत्र असतात, परंतु आमची संधी कधी कधी घालवतात. शेकडा नफा म्हणजे काय तर प्रत्यक्ष नफा याच्यासोबत गुणीला शंभर आणि भागीला काय असते तर खरेदी किंमत असते. लेकरांनो, ह्या गोष्टी बारीक येतात, काय अवघड नाही. प्रत्यक्ष नफा वीस रुपये याच्यासोबत गुणीला शंभर घ्यायचे आणि खरेदी किंमत वस्तूची आहे पन्नास. आता हा भाग गेला दोन न सर, म्हणजे वीस गुणीला दोन किती हो, वीस दोन्ही चाळीस टक्के. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या भावनेपोटी माऊली मला राबवून घेतात, निमित्त करतात. मी काय लय मोठा, मला काय लय मोठा येते असं नाही. तुमची काळजी म्हणून लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा, सरावाशिवाय गणित हा विषय सोपा बनत नाही, त्या कारणान्वये हा ग्रुप ग्रुपमध्ये दररोज अभ्यासले गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा वाटायला लागेल, गणिताची मनामध्ये असलेली भीती पळून जाईल. लक्षात घ्या, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.